कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
गेल्या आठ दिवसांपासून पुणे, मुंबईत पाऊस सुरू आहे. यामुळे पर्यटक आता लोणावळा, खंडाळाकडे वळू लागली आहे. विकेंडच्या सुट्ट्यांचा आनंद लोणावळा येथे घेतला जात आहे. यामुळे लोणावळा पर्यटकांनी गजबजून गेले आहे. धुके हे एक दृश्य ढगासमान असते, ज्यात पाण्याचे अथवा बर्फाचे सूक्ष्म बिंदू असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावर किंवा त्याजवळ हे हवेत लटकलेले असतात. त्यास एक निम्न पातळीवर असणारा एक प्रकारचा ढग असेही म्हणता येते. नजीकच्या पाण्याच्या स्रोतांचा, उंचसखलतेचा व वाऱ्याच्या वेगाचा यावर फार जास्त असर पडतो. वीकेंड म्हटलं की लोणावळ्याकडे आपोआप पावलं वळतात. सध्या भुशी धरण ओव्हरफ्लो झाले आहे, त्यामुळे पर्यटक भुशी धरणावर जात आहेत. त्यानंतर लोणावळा येथील टायगर आणि लायन्स पॉइंट देखील पर्यटकांची मोठी गर्दी झाली. Tiger point धुक्यात हरवून गेलाय. थंडगार हवा, कोसळणारा पाऊस यामुळे पर्यटकांना काश्मीरची प्रचिती होते. पुणे, मुंबईसह राज्यभरातून हजारो पर्यटक लोणावळ्यात गर्दी केल्याचं चित्र आहे. लोणावळा आणि खंडाळा येथे पर्यटकांची गर्दी झाली आहे. यामुळे स्थानिक व्यावसायिकांचा व्यवसायही वाढत आहे. भुशी डॅम किंवा टायगर हिल्सवर पर्यटन करताना स्वतःची काळजी घेणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. गेल्या आठवडाभरापासून चांगला पाऊस होत असल्यामुळे व्यावसायिकांना दिलासा मिळालाय. लोणावळा येथील भुशी धरण भरलं आणि पर्यटकांनी परिसर फुलून गेला. त्यामुळे छोट्या छोट्या व्यावसायिकांच्या पुढील काही महिन्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्नही मिटणार आहे. धुके सामान्यतः रिमझिम किंवा अतिशय हलक्या बर्फाच्या स्वरूपात पर्जन्य निर्माण करते. जेव्हा धुक्याची आर्द्रता शंभर टक्के पर्यंत पोहोचते आणि क्षणात ढगांचे थेंब मोठ्या थेंबांमध्ये एकत्र येऊ लागतात, तेव्हा रिमझिम पाऊस होतो. जेव्हा धुक्याचा थर उचलला जातो आणि पुरेसा थंड केला जातो किंवा खाली उतरत्या हवेने वरून जबरदस्तीने दाबला जातो, तेव्हा असे होऊ शकते. जेव्हा पृष्ठभागावरील तापमान गोठणबिंदूच्या खाली जाते, तेव्हा रिमझिम गोठवणारी रिमझिम बनते. धुक्याच्या थराची जाडी मुख्यत्वे उलथापालथ सीमांच्या उंचीवर निर्धारित केली जाते, जी किनारपट्टी किंवा महासागरी स्थानांमध्ये देखील सागरी थराचा सर्वात वरचा भाग आहे, ज्याच्या वरचे हवेचे वस्तुमान उबदार आणि कोरडे आहे. उलथापालथ सीमा त्याच्या वरच्या हवेच्या वजनाच्या प्रतिसादात त्याची उंची बदलते, जी वातावरणीय दाबाच्या संदर्भात मोजली जाते. सागरी थर आणि त्यात असलेली कोणतीही धुके बँक जेव्हा दाब जास्त असेल तेव्हा स्क्वॅश होईल आणि त्याउलट जेव्हा वरील दाब कमी होत असेल तेव्हा वरच्या दिशेने विस्तारू शकतो. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.